थंडीच्या दिवसात ताज्या हिरव्या वाटाण्यांची गरमागरम खुसखुशीत kachori चहाबरोबर असेल तर अजून काय पाहिजे. नमस्कार, रत्नजाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच असेल ही kachori किती क्रिस्पी आणि खुसखुशीत झाली आहे ते. आज आपण टेस्टी, क्रिस्पी आणि अगदी खुसखुशीत matar kachori कशी बनवायची ते बघणार आहोत. सुरुवातीला कचोरीच्या आवरणासाठी लागणारं पीठ मळून पीठ मळण्यासाठी इथे मी अर्धा कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, एक कप मैदा घेतलेला आहे आणि एक कप बारीक रवा घेतला आहे. तांदळाच्या पिठामुळे kachori क्रिस्पी होते आणि बारीक रव्यामुळे kachori एकदम खुसखुशीत अशी होते. आता इथे मी सगळी पीठं चाळून घेतलेली आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, एक छोटा चमचा काळी मिरी पूड घालायची आणि एक छोटा चमचा ओवा मी इथे असा हातावरती चुरून घालते. ओव्याचा स्वाद कचोरीच्या पारीमध्ये खूप छान लागतो. आता हे सगळं आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी तुपाचं मोहन वापरणार आहे. त्यासाठी तीन ते चार चमचे तूप इथे मी गरम करून घेत आहे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलही वापरू शकता. हे गरम केलेलं तूप आपण आता या पिठामध्ये घालणार आहोत आणि एखाद्या चमच्याने हे पिठामध्ये असं नीट मिक्स करून घ्यायचं. थोडं कोमट झाल्यावरती हाताने आता आपण हे तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. पाणी घालायच्या आधी तूप हे सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. थोडं सैलसरच हे पीठ भिजवायचं, कारण यामध्ये आपण रवा वापरला आहे, त्यामुळे रवा थोडासा फुलला जाईल, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं सैलसरच हे पीठ भिजवायचं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालत छान असं हे पीठ मळून घेतलं. आता हे पीठ आपण पंधरा ते वीस मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण कचोरीसाठी लागणारं सारण तयार करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊयात. एका कढईमध्ये तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये जिरं घातलं. जिरं थोडं भाजलं की त्यामध्ये पाव चमचा हिंग घातलं आणि त्यामध्ये आता आपण वाटाणे घालणार आहोत. वाटाणेसुद्धा तेलावरती एक ते दोन मिनटं परतून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आपण जी पेस्ट बनवली होती, हिरवी पेस्ट, ती घालूयात.
हा मसालासुद्धा वाटाण्यांबरोबर एक ते दोन मिनटं थोडासा भाजून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धणे पावडर घातली आहे. थोडंसं परतून घेतलं परत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. चवीनुसार मीठ घालायचं. थोडंसं परतून झाल्यावरती यावरती झाकण ठेवून आपल्याला हे वाटाणे शिजवून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हपका मारू शकता, पण वाटाण्यांमध्ये जे स्वतःचं असं एक मॉइश्चर असतं त्यामध्येच हे वाटाणे छान शिजले जातात. आणि असं वाटाणे परतून घेतल्यामुळे त्यातलं मॉइश्चर कमी होतं, त्यामुळे kachori चं जे सारण आहे ते छान असं कोरडं होतं. झाकण ठेवून साधारण दोन ते तीन मिनटं वाटाणे वाफवून घेतलेले आहेत. वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत. यामध्ये एक ते दीड चमचा बेसन पीठ घालायचं आणि हे बेसन पीठसुद्धा वाटाण्यांबरोबर छान असं परतून घ्यायचं, म्हणजे मग बेसन पीठ पण थोडं भाजलं जाईल आणि मग ते सारणात छान असं खमंग लागेल. सो बेसन पीठ घातल्यावरती एक ते दीड मिनटं मी हे छान असं परतून घेतलं. सो आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण थंड करून घेऊया. थंड झाल्यावरती आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पल्स मोडवरती थोडंसं अर्धवट बारीक करून घेणार आहोत वाटाणे. आपल्याला एकदम पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं जाडसरच हे वाटून घ्यायचं आहे. यात आता आपण काही काजूचे तुकडे घालूयात. पाच सहा काजूचे तुकडे मी ते घेतले आहेत. दहा बारा मनुके घेतले आहेत. त्यानंतर एक चमचा साखर घेतली आहे. आपण यामध्ये आमचूर पावडर वापरली आहे, त्यामुळे छान आंबट आणि गोड असं हे सारण तयार होतं. सो हे सगळं आपण नीट मिक्स करून घेऊयात. सो आपलं सारण तयार आहे. तर आपण ते पीठ मळून ठेवलं होतं ते चेक करूयात. हे बघा, रवा छान फुगला आहे आणि आपलं पीठ घट्ट झालेलं आहे थोडंसं. थोडंसं आपण एक ते दोन चमचे याला तेल लावून मळून घेऊया पुन्हा एकदा. सो आपलं पीठही मळून झालेलं आहे, आपलं सारणही तयार आहे. kachori करायला घेऊया. इथे मी पिठाचे असे बारीक गोळे करून घेतलेले आहेत. इथे मी आज छोट्या छोट्याच kachori करणार आहे, म्हणजे ते तळायला सोपं जातं, तेल कमी लागतं तळायला. तुम्हाला मोठ्या हव्या असेल तुम्ही मोठ्या कचोऱ्या करू शकता. हा गोळा असं थोडंसं लाटून घेतला आणि यामध्ये आपण जे सारण तयार केलं आहे ते असं भरून घ्यायचं आणि हे सगळीकडून असं बंद करून व्यवस्थित असं चिकटवून घ्यायचं. थोडंसं हाताने प्रेस करायचं, म्हणजे जे सारण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरतं. आणि थोडंसं हलकंसं लाटून घ्यायचं. आपल्याला याची पुरी नाही करायची, थोडंसं फक्त लाटून घ्यायचं हलकंसं. हे बघा याप्रमाणे.
किंवा जर लाटायचा नसेल तर आपण पुरणपोळी करताना जसं उंडा तयार करतो त्याप्रमाणे अशी वाटी तयार करून घ्यायची आणि यामध्ये स्टफिंग भरून हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं सगळीकडून. व्यवस्थित याचं तोंड बंद झाल्यावरती हातानेच असं थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं. हे बघा या पद्धतीने, म्हणजे मग न लाटतासुद्धा या कचोऱ्या करता येऊ शकतात. तर याच पद्धतीने आपण सगळ्या कचोऱ्या करून घेऊयात. kachori तळण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम नाही करायचं. अगोदर पिठाचा असा एक छोटासा गोळा टाकून बघायचा तेलामध्ये. तो हळूहळू असा तेलातून वरती यायला हवा, इतपत आपलं तेल गरम असायला हवं. आणि मंद आचेवरतीच आता आपण यामध्ये kachori तळून घेणार आहोत. मोठ्या आचेवर जर का या कचोऱ्या तळल्या तर त्यांना बाहेरून कलर येतो, पण आतून त्या तशाच कच्च्या राहतात आणि मग ते खाताना चिवट लागतात. त्यामुळे मंद आचेवरतीच आपल्याला या कचोऱ्या तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, आपोआपच काही वेळाने त्या तेलातून अशा वर येतात. तेव्हा मग आपण याला पलटी करून घेऊयात आणि छान खरपूस अशा सोनेरी रंगावरती तळून घेऊयात. खूप छान आपण जे Khasta kachori म्हणतो ना, तशा या kachori तयार होतात आणि खायला खूप छान लागतात, खूपच टेस्टी लागतात. तुम्ही नक्की करून पहा. आणि बाजारात आता छान हिरवेगार वाटाणे उपलब्ध होऊ लागलेले आहेत आणि सीझनल भाज्या आणि फळे खाल्ली पाहिजेत आपण, कारण आपल्या शरीराला त्या त्या वेळेस त्याची आवश्यकता असते. आणि आता छान थंडीही सुरू झाली आहे, त्यामुळे काहीतरी तळलेलं खाण्याची इच्छा असेल तर या क matar kachori नक्की करून पहा. फक्त तळताना त्या मंद आचेवरच तळा, म्हणजे त्या छान आतपर्यंत तळल्या जातात व्यवस्थित आणि खुसखुशीतसुद्धा होतात. तर याच प्रकारे आपण बाकीच्याही कचोऱ्या तळून घेऊयात. इथे मी मुद्दाम अशा छोटूशा कचोऱ्या केल्या आहेत, म्हणजे मग तळायला कढईत जास्त तेल घालावं लागत नाही. सीझनल भाज्यांच्या अजून कुठल्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडतील मला कमेंट करून नक्की सांगा. ही देखील रेसिपी ट्राय करा आणि कशी झाली आहे मला नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.